नमस्कार, मी रावेत पुणे येथे राहते. मनाचे श्लोक ही श्री समर्थ रामदास स्वामींची रचना आहे. 17व्या शतकात केलेली रचना आहे. मनाचे श्लोक या असं त्यांनी नाव, या रचनेला त्यांनी नाव दिलं. इथे मन हे केवळ एक रूपक असून पूर्ण मानवजातीला उद्देशून केलेलं हे एक उपदेशात्मक लेखन आहे. आज मी या स्पर्धेसाठी 6व्या क्रमांकाचा श्लोक निवडला आहे. पहिल्यांदा मी श्लोकाची रचना सांगते. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. पहिली ओळ, नको रे मना क्रोध हा खेदकारी, म्हणजे क्रोध हा नेहमीच खेदजनक असतो. म्हणजे अतिक्रोधात केलेली कृत्य किंवा आपल्या तोंडून एखादा अपशब्द निघाला तर त्याचा अंतिम परिणाम हा खेदजनक होतो. म्हणजे अतिक्रोधात आपल्या हातून काहीतरी आततायी कृत्य घडण्याची शक्यता असते. म्हणून त्यानंतर आपल्याला पश्चाताप होतो. एखादी घटना घडून गेल्यानंतर, अपशब्द निघून गेल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून त्याचे अंतिम परिणाम हे खेदजनक असतात असं समर्थ रामदास सांगतात. आता दुसऱ्या ओळीमध्ये नको रे मना काम नाना विकारी, म्हणजे काम वासना किंवा अभिलाषा किंवा एखाद्या गोष्टीचा हव्यास ह्या गोष्टी आपल्या मनाला विकारी बनवतात. म्हणजे काही आपल्याला एखादे आपल्या सभोवताली असलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला आहेत तशा किंवा त्यापेक्षा अधिक मिळू शकत नाहीत. त्यामुळे आपलं मन अस्वस्थ बनतं. काही फार थोड्याफार प्रमाणात क्रोध काय किंवा अभिलाषा काय ह्या भावना थोड्याफार प्रमाणात स्वाभाविकही आहेत, पण या गोष्टींचा अति हव्यास करणं हे जर केलं तर आपलं मन हे विकारी बनतं. म्हणून पुढच्याच ओळीत समर्थ रामदास सांगतात, नको रे मना सर्वदा अंगीकारू, म्हणजे ह्या भावनांचा सर्वदा अंगीकार करणं चुकीचं आहे. अंगीकार करू नकोस, थोड्याफार प्रमाणात स्वाभाविक आहेत. त्यानंतरची ओळ, नको रे मना मत्सरू दंभ भारू, म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मत्सर किंवा हेवा करणं करू नकोस असं मनाला सांगतात. तसंच दंभ म्हणजे ढोंग, म्हणजे ढोंगीपणा हा देखील घातकच आहे. ह्याचा अंतिम परिणाम हा नुकसानदायकच असतो. म्हणजे आपल्या भोवतालच्या व्यक्तींचा मत्सर करणं किंवा त्यांच्याकडे आहे त्या गोष्टींबद्दल त्यांचा हेवा करण्यात आपला मौल्यवान वेळ खर्ची करण्यापेक्षा आपण आपली प्रगती करण्यात जर आपला वेळ, मौल्यवान वेळ जर खर्ची केला तर त्या वस्तू, त्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात, आपण आत्मसात करू शकतो किंवा आपण आपली प्रगती करू शकतो. म्हणून समर्थ रामदास सांगतात की नको रे मना मत्सरू दंभ भारू. तसंच ढोंगीपणाने जर आपण ढोंगीपणा जर केला तर त्याचा पण अंतिम परिणाम हे नुकसानदायक असतात. म्हणून ह्या श्लोकाचा अर्थ माझ्या भाषेत मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जय जय रघुवीर समर्थ.